पाहू शकता, पुसेगावमध्ये जातीवंत वासर आलेले, छोटे छोटे कोण कोण कालवड आहेत पाहू शकता. जबरदस्त जातीवंत कालवड आलेले आहेत काजळी खिल्लारमधून. गाय पाहू शकता, सुंदर काजळी खिल्लार. कोणत्या गावची गाय आहे मालक? गादेगाव. कोणाची? मस्के. नाव पूर्ण काय? गाव आहे का वेली? कोणती कालवड? पलीकड कोशी कालवड आहे का? पाहू शकता, कोशी कालवड झालेले. किती जाते आहे काय? जुळे. अजून गट चालू झाला नाही. आपला मोबाईल नंबर सांगा, मोबाईल नंबर सांगा. किती?
80 80 95 36 19.
हां. गाय दूध किती देते?
गाय वासरू पिऊन 2 काढतो, 2 लिटर काढतो आम्ही.
2 लिटर देते. पाहू शकता, एकदम सुंदर ठेवणीतलं खिल्लार, एकदम सुंदर आखीव रेखीव देखणं खिल्लार आहे. परंतु भविष्यात दुधाशिवाय खिल्लार चालणार नाही. खिल्लारला जर दूध वाढलं तरच खिल्लार टिकल, नाहीतर खिल्लार आधुनिक यंत्राच्या युगात टिकणं मुश्किल आहे. ट्रॅक्टरनं शेतीच्या काळामध्ये बैलगाडा शर्यतीमुळे फक्त खिल्लार टिकून आहे. तेरेबंदी बैलगाडा शर्यत. बैलावर कालवड पाहू शकता कशी कास आहे, जबरदस्त कास आहे गायची, जर्शीसारखी. सांगा आपलं नाव.
योगेश गणपत चव्हाण.
गाव?
मुक्काम पोस्ट नेर, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
Mobile number?
96 174725.
प्रदर्शनला आणले का विक्रीसाठी?
प्रदर्शनला.
किती जाते?
2.
गाब आहे का खाली आहे आता? कुठल्या वळूची पैदास म्हणायचे?
ही बुवांच्या वळूची, फडतरवाडीचे बुवा.
फरतडवाडीची बुवा. कोणत्या वळूची? आता घरी कानतुटका आहे तो का त्याच्या आधीचा? आता घरी जो कानतुटका आहे बुवाच्या घरी, त्या बैलाची.
हा, त्या बैलाची.
पाहू शकता, आटपाडी लाईनच्या वळूपासून तयार झालेली काजळी खिल्लार आहे म्हणतायत. सुंदर खिल्लार आहेत. कालवड पाहू शकता. स्पर्धेमध्ये फक्त तुम्ही पाहायला येऊ शकता, कारण स्पर्धेमध्ये जनावर विकत नाहीत आणि जरी एखाद्याने किंमत सांगितली तर ते वारेमाप किंमत सांगतात.
पाहू शकता कालवडी कशा प्रकारचे आहेत. काजळी खिल्लार वळू बरेचसे जे यात्रेमध्ये पाहायला भेटत नाहीत अशा प्रकारचे वळू बरेचसे प्रदर्शनाला येतात. त्या निमित्ताने वळू मालकांची माहिती होते की कुठे कुठे चांगले वळू आहेत खिल्लार क्षेत्रातले. चित्राकोसा खोंड सुंदर आहे, पाहू शकता जातीवंत वंशावळ. मोठ्या मापाची सुंदर गाय आहे. चित्राकोसा सुंदर खोंड आहे, पाहू शकता. पुसेगाव प्रदर्शनात थोडा कोसा खिल्लार आहे काजळीमध्ये. कोणत्या गावची गाय आहे? ललगुण. किती जाते? जुळली. आता गाब आहे. कोणत्या वळूपासून?
6 महिन्याची गाभ आहे.
कोणत्या वळूपासून?
फडतरवाडी.
फरतडवाडी. कोणाचा?
उत्तम फडतरे.
उत्तम फरतड यांचा. कुठका आटपाडी लाईनचा कान तुटका? उत्तम. दीपक माणिकराव अडसूळ, गाव ललगुण.
गाव ललगुण, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
Mobile number?
9823918031.
प्रदर्शनला आणले. धन्यवाद. पंढरपूर भागातील आहेत. एक काजळी खिल्लार, एक कोस चित्राकोसा खिल्लार. ईश्वर वाठार, पंढरपूर. मालकांचं नाव?
राजेंद्र गजेंद्र देशमुख, पैलवान राजेंद्र गजेंद्र देशमुख.
Mobile number?
7219.
7219.
09.
09.
7596.
7596. एक गाय भरवाय किती पैसे घेतात?
7276.
7276.
200.
200.
840.
840. एक गाय भरवाय किती पैसे घेताय?
1500 रुपये.
1500 रुपये. घरपोच सेवा देताय, घरी यावं लागतं?
घरपोच सेवा देतोय, घरी आलं तरी चालतंय.
किती किलोमीटरपर्यंत घरपोच सेवा देताय?
जवळजवळ 70-80 किलोमीटर.
70-80 किलोमीटर. फोन करून यावं लागतं, कधी बी आलं तरी चालतं?
केव्हा बी आलं तरी चालतंय.
हा कुठल्या वंशावळीत नाही?
हा सिद्धापूर वंशावळी.
सिद्धापूर खाणीत नाही. आणि तो पलीकडचा, ह्याच्याकडून किती गाय भरवले आतापर्यंत?
त्याच्या आपण एक वर्ष झालं, आत्ता 250 गाया पूर्ण झाल्या.
250 गाय पूर्ण झाल्या. आणि हा?
तो काजळी खिलार आहे.
काजळी खिलार. किती गाय भरवली ह्याच्याकडून?
त्याच्याकडून आत्ता आपण घेऊन एक 2 महिने झाले.
कुठून घेतला हा?
20-25 झाले त्यात.
कुठून घेतला?
हा आपल्या इथं व्यापाऱ्याकडूनच घेतला.
ह्याचं नाव काय?
त्याचं नाव सोन्या.
सोन्या. आणि ह्याचं?
सर्जा.
सर्जा.
तो महाराष्ट्र केसरी आहे गेल्या वर्षी.
होऊ शकतं. पुसेगाव चॅम्पियन आहे मागील वर्षीचा.
मागच्या वर्षी.
2022 म्हणजे 24चा.
25 शेवट जानेवारी.
जानेवारीतच यात्रा होती मागील वर्षी, बरोबर आहे, 2025. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता दोन खिल्लार वळू आहेत, सुंदर आखीव रेखीव देखणे जातीवंत वंशावळीचे. काय जुळकमध्ये आता गाब आहे का वेली? किती वेळ त्याला गाब आहे?
दुसऱ्या
दुसऱ्या वेताला. दूध किती देते?
दूध देते की 3.5 लिटर पहिले त्यांनी.
पहिल्या वेताला. कुठल्या वळूची कालवड आहे ही?
ही बुवांच्या ओळीच्या.
फरतवडाटी बुवांचा. कुठला वळू?
ही कानतूट काय एक बैल त्या बैलाची.
म्हणजे आता घरी आहे तो का विकलेला?
नाही नाही, आता काजळी एक बैल पहिला होता त्यांच्याकडे.
पहिला होता त्या बैलाची, म्हणजे जो आधीचा घटप्रभा चॅम्पियन होता तो?
त्या बैला. हो.
त्या वळूची. आता कुठला वळू भरलाय? आता हा घरचाच भरलाय. तिकोंडी राजा लाईनचा धुळखेड सुरेश गौड पाटील यांच्या वळूची पैदास असणार.
हो.
आपलं नाव पत्ता सांगा.
पत्ता
सांगा ना.
अशोक शंकर गलंडे, 9850418562.
गाव स्वरूप खानवाडी, तालुका मान.
तालुका मान, जिल्हा सातारा.
ओके, धन्यवाद बाबा. पाहू शकता पुसेगाव यात्रेमध्ये कोसा खिल्लार अशा प्रकारचे पण आलेले आहेत. पाहू शकता कालवड खोंड कशा प्रकारचे आहेत. चित्रा कोसा खिल्लारमध्ये खोंड आहेत, पाहू शकता नैसर्गिक रेतनासाठीचे सुंदर चेहरेपट्टीचा खोंड पाहू शकता. टेंभू, तालुका कराड, जिल्हा सातारा येथील चित्रकोसा खिल्लार मजबूत ताकदीचे खोंड आहेत. कोणत्या ब्लड लाईनचे आहेत?
तिकोंडीचा हिवरगावच्या सोन्याचा मुलगा आहे.
तिकोंडी राजा लाईन, हिवरगाव सोन्याचा मुलगा. पाहू शकता मोठं माप, घट्ट शरीर. किती दाती झालाय?
तो साई जाते.
साई दाती. किती गाय भरवल्या?
800.
800. एक गाय भरवाय किती घेताय? 1000 रुपये घेताय. हा कोणत्या लाईनचा आहे?
तो सिद्धापूर खंडीतला चनेगावच्या बैलाचा खंडेराजुरीत आणलाय तो.
सिद्धापूर लाईन म्हणजे चेनेगाव चव्हाणांच्या बैलाचा जो आता खंडेराजुरीमध्ये आहे खंडेराजुरीला आता आणलाय तो निशांत मानगाव यांच्याकडे, त्याचा मुलगा. किती दाती झाला?
तो चौसा आहे.
चौसा. किती काय भरवले?
400च्या आसपास.
400च्या आसपास. किती घेताय?
1000 रुपये.
1000 रुपयेच घेताय. आपलं नाव पत्ता सांगा.
युवराज शंकर महाडिक, गाव टेंभू, तालुका कराड, जिल्हा सातारा. नंबर 9623565961.
ओके. पाहू शकता कशा प्रकारच्या ब्लड लाईनचे खोंड आहेत. कराड क्षेत्र, कराडच्या परिसरात बैलगाडा क्षेत्र शर्यतीचा नाद असल्याने भरपूर जातीवंत बैल सांभाळले जातात आणि सुंदर वंशावळीचे आणि बारमाही बागायत क्षेत्र असल्यामुळे कृष्णा कोयनेच्या खोऱ्यामुळे पाहू शकता कशा प्रकारचे सुंदर जातीवंत वंशावळ सांभाळले जाते. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतन करायचं असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधू शकता. धन्यवाद. पाहू शकता अशा प्रकारचे जरा बाजरा कलरचे, बाजरा कलर कोसा चित्रा वळू आहे. गावचं वळू आहे मालक हे. कोणत्या गावची गाय आहे मालक?
सांग बोला. कडलास.
कडलाचे आहे. काय नाव मालकांचं?
पांडुरंग महादेव पवार.
पांडुरंग महादेव पवार, गाव कडलास. Mobile number?
9860181420.
किती वेताला वेली?
दुसऱ्या हाताला वेलेले.
दुसऱ्या वेताला वेली. काय झालं खाली?
कोंड आहे.
खोंड आहे. कुठल्या वळूचा खोंड आहे हा?
हा,
कुठल्या वळूचा खोंड आहे?
सोन्या.
हा, सोन्या घरचाच, तुमच्या घरचा.
सोन्या.
पाहू शकता यांची मुलाखत घेतलेली आहे आपण कडलाच्या वळूची. यांच्या घरी जो काजळी खिलार त्याचा खोंड आहे. गाय दूध किती देते वासरू पिऊन?
वासरू वाजून 2-2 लिटर पिते.
2-2 लिटर. किती वेळ वेताला वेली आता?
दुसऱ्या हाताला वेले.
दुसऱ्या वेताला. आता प्रदर्शनला आणली का विक्रीला?
परदेशाला पहिला नंबर आलाय.
प्रदर्शन. पाहू शकता किती वेळ गटात पहिला नंबर आला, किती दातीमध्ये?
काय दाती म्हणजे.
साय दातीमध्ये प्रथम क्रमांक. पाहू शकता कशा प्रकारचे खिल्लार आहेत. पाहू शकता खुराला खूप चांग. पाहू शकता कशा प्रकारचे खिल्लार बैल गाय आलेले आहेत प्रदर्शनमध्ये. जबरदस्त सुंदर आखीव रेखीव देखणे जातीवंत वंश. पाहू शकता गाय कलर चित्रा कोसा एकदम एकदम चित्रा कोसा खिल्लार आहे. कलर एकदम गवळारू आहे. पाहू शकता एकदम सुंदर देखणी गाय आहे आणि एकदम गरम रक्ताची आहे.
आपलं नाव पत्ता सांगा की.
प्रताप बबन इंगळे.
गाव?
नीचे किशोर गुलाब शेळके.
गाव?
गाव शेळकेवाडी.
तालुका?
तालुका सातारा, जिल्हा Satara.
Mobile number?
Mobile number.
कोणता सोन्या?
सलगरी सोन्या, सलगरी सोन्या.
सलगरी सोन्या कोणाचा?
सांगली.
कोणत्या वळूची वंशावळ आहे म्हणता ही? नाही नाही, ओळख पैदास खरसुंडीच्या, पण सलगर लाईनची आहे. आणि आता भरली कुठल्या वळूकडून? पिंटू माळी यांचा कोणता भरला? बंड्या का सोन्या? गजा? राजू निंबाळकर यांचा सोन्या भरलाय. तेच जमली होतं, सगळे वळू एकसारखे आहेत, पिंटू माळी, राजू निंबाळकर यांचे, त्याच्यामुळं थोडं. किती महिन्याची गाभ आहेत? किती वेताला गाभ आहे आता? दुसऱ्यांदा. पहिल्या वेळेस कुठला भरला होता? घरचा भरला होता. दूध देते का काय?
दूध अडीच, पहिल्या टायमिंगला 2.5 लिटर प्लस दिले दूध.
2.5 लिटरपर्यंत दिले. किती दाती झाले आता?
आता 4 दाती झाले.
4 दाती झाले. मोबाईल नंबर सांगा आपला.
माझं नाव किशोर गुलाब शेळके, मुक्काम शेळकेवाडी, तालुका जिल्हा सातारा. माझा मोबाईल नंबर 8329771281.
पाहू शकता सुंदर आखीव रेखीव देखणी सलगर लाईनची कालवड आहे. सुंदर शरीरयष्टीची गरम चपळ चलक आहे. आणि राजू निंबाळकर यांचा सलगर लाईनचा वळू भरलेला आहे आता, काळा मोरा. सुंदर चेहरेपट्टी शरीरयष्टीची का पाहू शकता, वासरू आहे गाडीमध्ये. सुंदर आखीव रेखीव देखणी, जबरदस्त, एकदम हरणासारखी सुंदर टॉप क्वालिटी पैदास कालवड पाहू शकता. पाहू शकता पुसेगाव प्रदर्शनमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात खोंड आलेले आहेत, बैल आलेले आहेत नैसर्गिक रेतनासाठी.
या कालवडी पाहू शकता, प्रदर्शनमध्ये आलत्या पुसेगाव नागोबा यात्रा. पहिला रो कालवड आहे, खूप दुधाची कालवड आहे, पाहू शकता. पाहू शकता हे सुंदर आखीव रेखीव देखणी जातीवंत कालवड म्हटलेलं. हिची आई भंडी शेगाव आप्पा गाडगे यांची गौरी आहे, जी चॅम्पियन झालेली आहे. एवढं सुंदर आखीव रेखीव देखणी एकदम हरणासारखी कालवड झालेली आहे, पाहू शकता. पाहू शकता आई गौरी चॅम्पियन गाय आहे, मोठ्या प्रमाणात बऱ्याच ठिकाणी चॅम्पियन झालेली गौरी पाहू शकता. या मालकांकडे मडसनाळ काम्याचा मुलगा आहे, नैसर्गिक रेतनासाठी चॅम्पियन गाय आहे. गाभ असताना हिचा मुलाखत घेतलेली आपण, पाहू शकता. सुंदर आखीव रेखीव देखणी जातीवंत वंशावळीतून दुधाची गाय आणि सुंदर कालवड झालेले आहे. नमस्कार, पाहू शकता समोर सुंदर आखीव रेखीव देखना घट्ट शरीराचा, कमी गळवण, पातळ कान, आटोपशीर, गरम रक्ताचा चपळ चलाक खिल्लार खोंड आहे. हा नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. नमस्कार मालक, आपलं नाव पत्ता सांगा.
राजेश लक्ष्मण दडस.
राजेश लक्ष्मण दडस, गाव मुक्काम पोस्ट आंधळी, तालुका माण, जिल्हा सातारा.
तांदळी, तालुका माण, जिल्हा सातारा.
Mobile number?
88053
88053
65071.
65071. पाहू शकता जबरदस्त आटरून शरीर, चपळ चलाक आणि एकदम घट्ट आणि जबरदस्त चौक घट्ट. बैलगाडा क्षेत्रात जशा प्रकारची वासरं लागतात तशा प्रकारचा घट्ट शरीर एसटीचा आहे. अशा प्रकारच्या माठाची चेहरेपट्टीची शरीर एसटीची बैल ही म्हसवड, आटपाडी, जत, डफळापूर ह्या भागात पाहायला भेटतात. आणि जबरदस्त गरम चपळ चलाक सुंदर आखीव रेखीव बैलगाडा क्षेत्रात चालणारा कलर आणि घट्ट शरीर असते, शेवटपर्यंत आटरून आणि धरून पळणारी आणि सर्व वातावरणाला चालणारी जात ही आली. मला किती गाय भरवल्या आतापर्यंत?
200 गाय बरोबर.
200 गाय. एक गाय भरवाय किती घेताय?
1000 रुपये घेतो.
1000 रुपये घेताय.
घरपोच सेवा हो, देतोय घरपोच सेवा.
घरपोच सेवा देताय? किती किलोमीटरपर्यंत घरपोच सेवा देताय?
काय 100 किलोमीटर कुठेही असू द्या, पुन्हा मुंबईत म्हणलं तरी आपण जायचं आहे.
आपली फी आणि वाहनाचं भाडं दिलं की जात आहे?
जातो जातो.
पाहू शकता, ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवा असेल त्यांनी आवर्जून मालकांशी संपर्क साधा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाहू शकता, जबरदस्त सुंदर आखीव रेखीव देखणं आहे. पाहू शकता, हा खोंड द्यायचा आहे, काजळी खिल्लार आहे. गादेगावच्या जावेद मुलानी यांच्या वळूच आहे. वय काय याचं आता?
एक 9 महिने.
9 महिन्याचं आहे. काय किंमत सांगताय?
सांगतोय 50.
50,000 सांगताय. आणि ही गाय पण द्यायची आहे. तिसऱ्या वेताला 9वा महिना चालू आहे. 2-2 लिटर गाय दूध देते वासरू पिऊन आणि चॅम्पियन झालेले. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. नाव पत्ता सांगा आपला.
नाव निखिल अनिल देशमुख, तालुका बारामती, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर 9552633037.
ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी संपर्क साधा. मोबाईलवर किंमत सांगितली असेल, इच्छुकांनी फोन करा. धन्यवाद. पाहू शकता, समोर दिसत असणारी सुंदर वेलेली दुधाच्या वंशावळीची खिल्लार गाय.
सँडी भाऊ, काय गरिबाची मुलाखत नाही हो काढ.
मालक, आपलं नाव पत्ता सांगा.
नाव <coughs> बाळाभाऊ, नाव सांगा तुमचं, माझं सांग खटावला सांग.
हां, सांगा.
आदित्य मंगेश शिंदे, राहणार खटाव, तालुका खटाव.
Mobile number?
Mobile number 7219425090.
आता गाय गाब आहे का वेली?
वेली आता.
किती वेळ त्याला?
तिसऱ्या येताला.
दूध किती देते वासरू पिऊन?
दूध नाही किती काढलं, वासरू घेतं दूध सगळं.
काय झालंय खाली? कालवड का खोंड?
कालवड झाली.
कालवड.
हा.
कुठल्या वळूपासून कालवड झाले?
आपला गोडचा सर्जा, दररोजचा मोठा.
सर्जेचे.
हा.
गाय कुठून घेतलेली?
काय गावातूनच घेतलेली आपण.
गावातून. कुठल्या वळूची पैदास आहे?
आयला हे नाही एवढं का माहित, आपण लई लहान असताना घेतलेली.
आता प्रदर्शनला आणली की विक्रीला आणली?
प्रदर्शनाला आणली, विक्रीला नाही. प्रदर्शन.
प्रदर्शनला आणली. किती ठिकाणी नंबर काढलाय गायने आतापर्यंत?
नाही, पहिल्यांदाच आणली आपल्याला.
हा?
नाद आहे आपल्याला, मग पहिल्यांदाच आणली.
पहिल्यांदाच आणली.
हा.
पाहू शकता, कालवड आहे आणि घोटचा मोठा सर्जा विजू ड्रायव्हर दर्जा यांच्या वळूची कालवड आहे म्हणताय. पाहू शकता, सुंदर निरोगी तंदुरुस्त कालवड आहे. कालवड द्यायची का घरी ठेवायची?
नाही, घरी ठेवायची.
घरी ठेवायची. नवले यांचे शेंदूरजणे, तालुका वाई, जिल्हा सातारा. पाहू शकता, सुंदर कालवड आहे, एकदम हरणाच्या पाडसासारखी. कोल्हापूरवरून गाय आलेले आहे प्रदर्शनासाठी. पाहू शकता, सुंदर गाय आणि सुंदर कालवड आहे एकदम.
मान्य ठिकाणी सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
पाहू शकता, पुसेगाव यात्रेमध्ये निवड कमिटीमध्ये जे अजित शिंदे म्हणून आपण कमी वयाचे व्यापारी दाखवले होते, ज्यांनी 30 जनावरांची उलाढाल केली होती पंढरपूर कार्तिक यात्रेमध्ये, ते पण आहेत.
वैभव, चालू करून घ्या की.
आणि तिकोंडी राजाचे पहिले मालक हे पण निवड समितीमध्ये आहेत, पुसेगाव यात्रा निवड समितीमध्ये. पाहू शकता. मला कधी आला? काल आला. कमी वयात भरपूर बाजी मारली म्हणायचं. निवड समितीमध्ये डायरेक्ट पुसेगावच्या मानाचं मैदान आहे. कसे वाटले ह्या भागातले जनावर? चांगले आहेत, एकापेक्षा एक. जनावर कसे वाटतात तुमच्या भागातलं जनावर, ह्या भागातलं जनावर काय फरक वाटतोय?
काजळी गायगट चॅम्पियन, काजळी गायगट चॅम्पियन स्टेजच्या डाव्या साईडला तयार राहायचं आहे.
आमच्या भागात आल्या.
काजळी गायगट चॅम्पियन स्टेजच्या डाव्या साईडला.
मेतवडे सर्जा ज्यांच्याकडे होता त्यांचे भाऊ आणि मेथवडे सर्जाचा मुलगा पाहू शकता. मोठा धिप्पाड शेंदूरजणे वाई येथला वळू निवडगी लाईनचा पाहू शकता.
मोहोळ, जिल्हा सोलापूर.
सागाट जुळीमध्ये पंच सोडून बाहेरगावचे जे मान्य संतोष गुलाबराव वाघ यांच्या या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपलं सहर्ष स्वागत.
सायजाती झाली का निवड? सहा जातीचा निकाल येतोय.